महाराष्ट्र परिवहन मंडळाच्या वतीने एस टी मध्ये पंधरा टक्के तिकीट दरवाढ करण्यात आली आहे. पण या दरवाढीवर जनतेचे काय मत आहे, जनतेला ही दरवाढ परवडणारी आहे का, हे आपण जाणून घेणार आहोत. चला पाहूयात कोल्हापुरातील जनता नेमकं काय म्हणते, याचा खास आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
नमस्कार, News Marathi twenty four सेवनच्या जनतेचा आवाज या सेगमेंटवर आपलं स्वागत आहे. या सेगमेंटवर आपण जनतेच्या काही जी मतं आहे ती जाणून घेत असतो. याच पार्श्वभूमीवरती जे स- महायुती सरकारने ग- काही दिवसापूर्वीच एस टी भाडेवाढ पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे. या संदर्भात काही लोकांची आपण बातचीत करणार आहोत. यासाठी आपण अ, कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानक या परिसरामध्ये आलो आहोत. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी अ, जे प्रवास आहे ते कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच परगाव या ठिकाणी मोठे प्रवासी अ, मोठ्या प्रमाणात प्रवासी येत असतात. त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत आणि नेमके त्यांचे काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया मग जनतेचा आवाज. तिकीट दरामध्ये पंधरा टक्के भाडेवाढ झालेली आहे, काय सर्वसामान्य परवडणार आहे का?
नाही, सर्वसाधारण परवडण्यासारखं नाही आहे, कारण लेडीजना हाफ तिकीट तुम्ही म्हणजे परवडावं म्हणून केलेलं आहे, पण जेंट्सचं तर पूर्ण तिकीट भरावं लागतंयच ना.
मग सरकारनं भाडेवाढ केली पण तशा सुविधा आहेत का एस टी मध्ये?
नाही नाही, काहीच नाही. आ- म्हणजे पेट्रोलचा दर वाढला म्हणून एवढा वाढलं का काय असं काहीच नाही ना. एकदमच सहा सात रुपयांना फरक झाला आहे. म्हणजे
आता आपण पुढे गेला किंवा आला,
सांगलीहून कोल्हापूरला आलं.
पहिलं तिकीट तर काय होतं, आता तिकीट तर काय?
पूर्वी म्हणजे लेडीजला पस्तीस होतं, आता एक्केचाळीस झालेलं आहे.
एकेचाळीस. म्हणजे
आणि जेंट्सना सत्तर रुपये होतं, आता किती झालंय जेंट्सना म्हणजे डबल झालं असणार आहे त्याचं.
म्हणजे एकत्र काय वाटतं की सर्वसामान्य
होरपळून निघणार.
कळी बाजार अनुसुरा पात्र राजापूर जाणारी बस फळा नंबर चौदा.
हा?
केवी
काय एस टी तिकीट दर वाढले, काय आले?
धबधेवाडी
काय थोडे वाढलेत की.
काय सर्वांना परवडणार आहे का?
सर्वसामान्य अजिबात परवडणार नाही. भरपूर वाढवलं एकदम, साडे चौदा चौदा टक्के वाढवायला नको पाहिजे. एक पाच टक्के सहा टक्के ठीक होतं, पण हे चौदा टक्के म्हणजे फारच वाढवलेलं आहे.
सर्वसामान्य खिशाला परवडतं, तुमच्या खिशाला परवडले?
नाही, अजिबात नाही परवडत. एवढं नको वाढवायला पाहिजे होतं. एक ठीक आहे, चार टक्के पाच टक्के एवढं आहे ठीक होतं, पण हे भरपूर वाढवलं.
दादा, कुणीकडे आलायस तू?
सीबीएस.
सीबीएस ला आलाय, पण आता सरकारनं भाडेवाढ केली आहे, तुला म- मान्य आहे का ती? सरकारला परवडत असं वाटतं तुला?
नाही.
का तुला वाटतं की युवा आहेस तू सध्या, अं, म्हणजे सध्याचं म्हणजे राजकारण तुला पूर्ण माहिती आहे, सर्वसामान्य पगार माहिती आहे, पण तू भाडेवाढ सध्या किती परवडत असं वाटतंय का?
नाही, कारण सर्वसामान्यांना परवडणार पाहिजे. सरकार प्रत्येक म्हणजे प्रत्येक वर्षी काहीतरी चेंजेस करत चालले, तिकिटाचे दर वाढवत चालले. गरिबांना पण परवडायला पाहिजे. खास करून महिलांसाठी ज्या सेवा आहेत त्या पुरुषांसाठी पण व्हायला पाहिजे.
तर युवाचं म्हणणं आहे की ज्या महिलांसाठी सुविधा आहेत त्या पुरुषांसाठी देखील केल्या पाहिजेत. एक मिनिट.
अ, महिला देखील या ठिकाणी, त्या महिला काय तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? काय काय सांग
मला वेळ नाही आहे. मी आज बसनं निघाले, मी बाय कार जाते नेहमी, माझा प्रश्न नाहीये.
नेमकं काय सरकारने दरवाढ केली, पटते का सर्वसामान्य?
नाही नाही, पटत नाही.
सर्वसामान्य परवडल्यास वाटतं?
नाही नाही नाही, परवडणार नाहीये. सगळीच महागाई झाली आहे, गॅस पासून अन्न धान्य आणि गॅस हे पण वाढवलंय ना तिकीट.
पण सरकारने एकदम पंधरा टक्के वाढ.
एकदम पंधरा टक्के वाढ.
सगळ्या घरातल्या बायकांना ते जमलं पाहिजे ना, अवघड आहे संसार बघून प्रवास करणं.
सगळ्या थरातल्या जमणं अवघड आहे खरं.
इतकंच मी.
महिलांसाठी सुविधा आहे, पुरुषांसाठी नाही, काय सांगा?
नाही, आता कसं आहे, एस टी एस टी ही सर्वसामान्य गरिबांची व्यवस्था आहे. शासनाने ती कायमस्वरूपी चालू ठेवून सर्वसामान्य लोकांना वाजवी दरात परवडेल अशा प्रकारे तिचे दर ठेवावेत, सातत्याने दर वाढवू नये.
दर वाढा लागले, सारखं दर वाढा लागले.
म्हणजे
तिकीट पण आता वाढलं की बसचं तिकीट कमी आता चार रुपयांनी वाढलं की बस.
किती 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 तिकीट वाढले? चार रुपये वाढले, पण महिलांना हाफ तिकीट आहे, तुम्ही
चार हाफ तिकीट असून पण वाढलं आता आता वाढलं.
याचा पुरुषांना तसंच वाटत नाही?
वाढतंय की, पण तरी पण वाढलंयच ना आता. कसं चाळीस होतं तर आता एक पाच रुपये वाढलं. वाढ मग आता हाफ होतं बरं होतं ना.
दादा एक मिनिट.
मी लई काय काय बोलू शकते राव.
नाही, काय विषय काय आहे?
कसं आहे भाऊ, दादा मी सांगतोय, एक गोष्ट सांगतो, जे काम करतात, जे अधिकारी आहेत त्यांचा विषय नाही आहे इथं. तर तुम्ही रो हा, नाही, मला माहितीच आहे गोष्टी.
अधिकारी किती बस प्रवास करत हा.
तर विषय कसा आहे, आमच्यासाठी गरीब, हा चार चार रुपये, पाच पाच रुपये, हा महिलांना हाफ तिकीट आहे, तर पण पुरुषांचा काय, हा एवढं मग
मग काय केलं पाहिजे, काय वाटतं?
काय कमी करायला पाहिजे. असं नाही की लेडीज आहे म्हणून त्यांनाच कमी, कारण का आपण पण कुठं पण कामाला जात असतोय, रोजगारी करतोय, येणं जाणं
तिकीट जर वाढला पगारात कशी वाढ होते?
पगार पैसा, पगार असणार आम्हाला पंधरा वीस हजार, आणि त्यात बसमध्ये घालायचं आपण किती, पाच हजार रुपये, काय परवडते मग? शक्यच नाही मग.
पण त्याच्या सुविधा तरी आहेच बसमध्ये का?
बदलायला पाहिजे. नाही, कस काय कसली सुविधा, जागा नसते एकतर बसमध्ये, उभारून यायचं आणि उभारून जायचं. सुविधा म्हणजे काय सुविधा आहे? हा बघा तुम्ही आता, काही सुविधा नाही, काय नाही. एवढंच माझं बोलणं होता सरकारकडनं की अं, आमचं पण जरा समळ हा विचार करा.
विचार करावा सरकार. खरंच खूप छान सांगितलं की आमचाही सरकारने विचार करावा, युवा आहेत यांचा युवाचा देखील विचार करावा. फक्त महिलांसाठी, वयोवृद्धासाठी लोकांसाठी तर पुरुष जे युवा आहेत यांचा देखील विचार करावा असं मत या युवाने आपल्याला व्यक्त केलं आहे. या ठिकाणी आपले काही प्रवासी आपल्यासोबत आहेत, नेमके त्याच्या जाणून घेणार आहोत. तर सध्या म्हणजे इकडे चढ घेऊया. दादा, महाराष्ट्र सरकारने तिकिटामध्ये पंधरा टक्के वाढ केलेली आहे, काय सांगाल तुम्ही? सावधगिरी परवडणार आहे का?
सर कसं आहे, हे सर्वसामान्यांना परवडणार तर नाही आहे, पण आता याच्यावरती आम्ही तरी काय बोलू शकतो. वरचं सरकारचा डिसिजन आहे, ह्याच्या पाठीमागे त्यांचाही काहीतरी हेतू असेल. शेवटी तो डिसिजन घेईल तो सर्वसामान्यांना मान्यच करावा लागेल, यात काय दुसरा ऑप्शनच नाही आहे.
आता महिलांच्या लाडकी योजना आली महिलांसाठी हाफ तिकीट आहे, पण इथं कुठून कुठे पुरुषांना भरावं लागतं असं वाटतंय का?
हा. नाही नाही, याच्यात असा काय कुठे स्त्री पुरुष संबंध काही जोडण्याचा तुमचा आमचा तर काही संबंध नाही असा. सो सरकारचा डिसिजन असेल तो योग्यच असेल.
ठीक आहे, सरकार दिशा. मामा, पंधरा टक्के तिकीटावर वाढ केल्या, काय सांगाल?
नाही, चुकीचं आहे. कारण का माहितीये का, भाजप सरकार आलं, देशाची वाट लावली, इथे धंदे बाहेरगावी गेले, आपले उमेदवार फोटोसाठी बाहेर जा- हे करतायत. आणि एकनाथ शिंदे आल्यानंतर एकनाथ शिंदेने काय केलं नाही. लाडक्या बहिणीचं एक सांगितलेलं ते चुकीचं सांगितलेलं ते. मग अहो, मुंबईमध्ये शिवसेना होती बाळासाहेब ठाकरेची, पण हिंदू होता तेव्हा ज्या बाबरी मशीद तोडली इकडे त्यांना चालला, बरोबर? ठीक आहे, करा. मी खुल्या सांगतो, माझा आधार कार्ड देऊ का? पण आता ते चालले सरकार, भ्रष्ट सरकार.
पण या सरकारनं मुलींना शिक्षण मोफत केलं, महिलांसाठी पन्नास टक्के सवलत दिली, सर्वसामान्य जनतेसाठी केलं.
बरोबर, ओके ओके आता महागाई चालले, त्याबद्दल काय जे गरजू आहे की नाही, गरीबाला जे प्राधान्य पाहिजे होतं ते नाही की. आता एस टी वाढ केलं, पेट्रोल वाढवलं, सगळं वाढवलं. कोणी वाढवलं? या सरकारने वाढवलं. चुकीची गोष्ट आहे ही, असं करू नका. भाजप कुठं आहे? केंद्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये कोण आहे? एकनाथ शिंदे आहे. सूत्र कोणी हातात आहे? मोदीच्या हातात आहे. मोदी सूत्र चालवतोय.
आता राज्यामध्ये देखील भाजप सरकार आलेलं आहे.
आलाय की, पण ते वाट लावतो वाट. सत्य बघा, एक माझी कुठली बोलते, तुम्ही चांगलं हे करा.
काय काय अपेक्षा सरकारकडे, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय नाही, महागाई स्वस्त करा. गरीबाचे जे आनंद आहे ना गरीबाला, ते महत्वाचं आहे. ते काय नाही, टॅक्स वाढत आहे, मोठं श्रीमंत होत आहेत. बॉलिवूड करायला काय केलं त्याला जाब कोणी विचारला? सरकार आहे तुमचं ना, एका सरकारनं का त्याला तुम्ही ठेचत जा तुम्ही बाई बाई जे आत्या होते का तुम्ही हे करत नाही, हे करा, सगळं नाव उज्ज्वल होणार त्याचं. बाई बाई जे आत्या होते ना ते चुकीचे होते. आज तुमची आमची कोणी असू देत, ते थांबवा. कसं सांगतो सरकार?
काही चांगला सल्ला या ठिकाणी दिलेला आहे. आणि काही वयस्कर लोक आहेत. सर, तिकिटामध्ये पंधरा टक्के सरकारने वाढ केलेली आहे, कसं बघतात? सर्वसामान्य परवडणार आहे का?
आहे की.
परवडते सर्वसामान्य जनतेला? नेमकं आपलं काय मत आहे यावर? वाढ झाली पाहिजे?
वाढ झाली काय हरकत नाही, पण बसची क्वालिटी.
हा, तसं सुखसुविधा आहेत का?
मी आता आत्ता चाललो,
हा,
आत्ता बसमध्ये बसणार.
अ, आणि काही युवा या ठिकाणी आहेत. अ, सर, आपण युवा आहात काय? स- सरकारने पंधरा टक्के वाढ केली आहे तिकिटामध्ये, तर सर्वसामान्य परवडणारे आहे का?
सर, आता ही वाढ का केलेली आहे हा म्हणून मोठा गोंधळ आहे. एक तर कसं असतंय, दोन्ही बाजू अशा आहेत की रेव्हेन्यू कलेक्ट करण्यासाठी पण होऊ शकतो आणि ह्याला रेव्हेन्यू कलेक्ट करायला शेवटी गरीबालाच मारावं लागतंय. रादर दॅन दिस की हे करण्यापेक्षा हा जर रेव्हेन्यू ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे त्यांच्याकडे कलेक्ट केला तर, कारण आता लेडीजना वगैरे हा म्हणजे अर्धा तिकीट काढलेला आहे, हा जो लॉस आहे हा लॉस भरून काढायला पाहिजे, बरोबर आहे. पण गव्हर्नमेंट काय करत आहे, हा लॉस कुठून भरून काढणार? एक तर टॅक्स वाढवणार किंवा जसं हे आता बस फेअर वगैरे वाढवलं, आता बस फेअरमध्ये हा दंड कुणाला बसला? पुरुषांना बसला परत. मग मला असं वाटतंय की हा कुठंतरी बॅलन्स करण्यासाठी अशा काही आयडियाज काढलं पाहिजे गव्हर्नमेंटनं की हे जे एक्सेस रेव्हेन्यू आहे हा ह्याचा कलेक्शन नॉर्मली जे ज्यांचं जास्त इन्कम आहे त्यांच्याकडनं जास्त यावा, अशा पद्धतीने ते बॅलन्स करता आला पाहिजे.
अ, भाडेवाढ जर केली तर एस टी मध्ये सुखसुविधा अशा प्रकारे मिळतात की बाबा जेणेकरून बस बस सामान्य परवडतात?
त्या आहेत तशाच आहेत. एस टीमध्ये सुखसुविधा जास्त काहीच नाही आहेत. उलट कसं आहे की आता बघितलं की बऱ्याच एस टी एस टी इथल्या बस आहेत महाराष्ट्राच्या आपल्या ह्या, त्या बऱ्याच जुन्या झालेल्या आहेत, त्या अजून अशा नाही आहेत, त्यांच्या आवाजानंच अर्धे कान गेलेले असतात. अशा पद्धतीने तशी बस स्टँडला किंवा ह्याला अजून तशी सुविधा नाही आहे. म्हणजे जे डेव्हलपमेंट आता पाहिजे ज्या ह्याच्या तसं तेवढं फुल्ली डेव्हलपड नाही आहे असं मला वाटतं.
काही आणखी काही लोकांशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आपण या ठिकाणी बसला तर आपल्याला नेमकं काय वाटतंय, काय केलं पाहिजे सरकारने किंवा आता जे पंधरा टक्के वाटतं हे सर्वांना परवडेल का?
नाही, सध्याच तरी अ, तसं पाहता की अ, म्हणजे न परवडणारच आहे, कारण की अ, यांचा रेन्यू विशेष करून वाढल्यानंतरच आपण अ, सर्वसामान्यांना सुविधा पुरवल्या तर बरं होईल. जर जेव्हा सरकारकडनं रिन्यू वाढेल तेव्हाच या लोकांच्या सुविधा होतील, पण सध्याला तरी हा पंधरा टक्के त्रासदायकच ठरणार.
आता जो वाढला तो जा- जा- जास्त जास्त वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही नाही, अजून तरी अ, सध्याला ते वाढवायला नको पाहिजे होतं, कारण की अ, म्हणजे सर्वसाधारण अ, नागरिकांनाच त्याचा फटका बसणार जेणेकरून.
कारण बस सेवा हा ब- सर्वसामान्य नागरिक असतो तोच वापरत असतो.
त्यांनीच वापरतात, म्हणून त्यांच्यावरच अ, आधी भार नको पाहिजे, माझं तर वैयक्तिक.
आणखी काही लोकांशी आपण संवाद साधणार आहोत. आणखी काही महिला या ठिकाणी आपल्याला आहेत. आपल्या महिला या ठिकाणी पाहतात. मॅडम, कुठून आलात आपण? कुठून आलात?
तासगावमध्ये.
अं, महिलांसाठी आता अर्ध तिकीट आहे, पण पंधरा टक्के तिकिटामध्ये वाढ केलेली आहे. काय काय वाटतं तुम्हाला?
अर्धा तिकीट आहे तर अर्धा तिकीट घ्यायला पाहिजे ना, परत का पंधरा टक्के वगैरे वाढ करायची?
मग पंधरा टक्के वाढ केली आहे की पुरुष असं म्हणतात की म- महिला अर्ध तिकीट दिलंय, पण याचा बघून कुठे पुरुषांना सोसावं लागत आहे, असं त्यांचं एक मत आहे. काय सांगणार तुम्हाला?
बरोबर आहे, पण सरकारने पण असं करायला नको की बाबा पुरुषांना तिकीट वगैरे नको वाढून द्यायला. इकडे सुल म्हणजे सवलत महिलांना देतात आणि नंतर पुरुषांकडे तिकीट जर वाढवत असेल हे चुकीचंच आहे ना. म्हणजे त्यांनी बरोबर असं करतात की बाबा महिलांना इकडे सवलत देतात आणि इकडे पुरुषांना भरायला लावतात ते, असं झालं ना याचा अर्थ.
आता आपण कुठून आलात? तिकीट दर काय होतं, आता तिकीट काय आहे?
आता कसं आहे, मी जास्त बसने प्रवास करत नाही, क्वचित करते, त्यामुळे मी आता किती दर आहे किंवा काय ते मी नाही सांगू शकत पुढेच.
आपण कुठून आलात काय? शिरोळवरून आलात की निघालात?
शिरवळवरून आलोय.
आले. तिकीट काय होतं आणि आता तिकीट काय? आता तिकीट काय आहे?
आता म्हणजे स्वस्त आहे.
पंधरा टक्के बरं वाढले, वाढून आले का?
होय.
काय वाटते, सर्वांना परवडते का?
परवडत नाही.
कारण की आता जी मजुरी आहे त्यामध्ये वाढ झालेली नाही, जो पगार आहे त्यामध्ये वाढ झाली नाही, पण तिकीट आणि बाकीच्या वस्तूंमध्ये वाढ वाढले, काय वाटतं?
होय. होय. म्हणजे सगळ्या सवलती कमी हो.
अ, एकंदरीत पाहिलं तर आपल्याला की जे तिकीट दर वाढ आहे सर्वसामान्य कुठे बुडून बसणार आहे किंवा सर्वसामान्य जे लोक आहेत यांना याचा मोठा फटका सहन करावा लागणार. त्यामुळे प्रशासनाने जो निर्णय घेतला हा थोडासा सर्वसामान्यांचा विचार करून घ्यायला हवा होता, असं मत आपल्याला या जनतेने मांडले आहे. न्यूज मराठीच्या अ, लो- आवाज जनतेचा या सेगमेंटमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा पाहतो news Marathi twenty four seven. News मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.